नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यात दरोड्याच्या तयारीत असलेल्या अट्टल दरोडेखोरांच्या टोळीला अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. विशेष म्हणजे या आरोपींमध्ये मोक्क्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपीचा समावेश आहे. कोपरगाव तालुक्यात मयूर उर्फ भुऱ्या गायकवाड हा त्याचे सहा ते सात साथीदारांसह दोन कारमधून येऊन शिर्डी ते नाशिक जाणाऱ्या रोडवर देर्डे फाट्याजवळ साईनाथ शेरे पंजाब हॉटेलजवळ देर्डे कोऱ्हाळे शिवारात दरोडा घालण्याच्या तयारीत आहेत, अशी खात्रीशीर माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी जाऊन छापा टाकून पाच दरोडेखोरांना ताब्यात घेतलंय. मात्र दोन आरोपी हे अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले. मयूर उर्फ भुऱ्या अनिल गायकवाड, अमोल उर्फ ऋतुंजय अविनाश कुंदे, समाधान देविदास राठोड, संदीप पूजा बनकर आणि उमेश तानाजी वायदंडे या पाच दरोडेखोरांना पोलिसांनी जेरबंद केलाय. तर गणेश भिकुनाथ तेलोरे आणि राहुल शिवाजी शिदोरे हे दोघे फरार झालेत. अटक केलेल्या आरोपींकडून एक तलवार, एक कटावणी, एक कत्ती, एक लाकडी दांडके, मिरची पूड, एक ॲपल व तीन विविध कंपनीचे मोबाईल फोन, एक एर्टिगा व एक वॉल्क्सवॅगन कार असा एकूण दहा लाख त्र्याऐंशी हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलभरमे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर आणि शिरीष वमने उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.